सुप्रभात Sahitya Utsav. मी हर्षदा. भारतीय जनमानसात आत्मविश्वास आणि स्वाभिमान जागृत करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूयात भाग 17वा.
धर्म ही काही औषधी गोळीसारखी गिळली जाणारी वस्तू नाही. त्यासाठी सातत्यपूर्ण अभ्यासाची गरज असते. अशा सरावातून आणि अभ्यासातूनच मनावर नियंत्रण प्रस्थापित करता येते. स्वामी विवेकानंद.
सुमारे 3 वर्ष परदेशवारी केल्यानंतर स्वामीजी आता भारताच्या दिशेने निघाले. यावेळी परतीच्या प्रवासात त्यांच्यासोबत सेव्हियन हे अमेरिकन दाम्पत्य होतं. 16 डिसेंबर 1896ला त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि 15 जानेवारी 1897ला श्रीलंकेच्या कोलंबो बंदरात त्यांचं जहाज येऊन थांबलं. हजारोंच्या संख्येने जनसमुदायाने स्वामीजींचं उत्स्फूर्त स्वागत केलं. जगभर हिंदू धर्माबद्दलचं जे जनजागरण त्यांनी केलं त्यामुळे लोकांमध्ये उत्साह होता, कौतुक होतं, आपलेपणाची भावना होती. स्वामीजींनी काही दिवस श्रीलंकेत घालवले. तिथल्या लोकांना तत्वज्ञान, हिंदू संस्कृती याबद्दलचं मार्मिक विवेचन दिलं आणि त्यानंतर कन्याकुमारी, रामेश्वरम, चेन्नई असा प्रवास करत करत ते दक्षिणेकडून उत्तरेकडे यायला निघाले. त्यांनी केलेल्या निर्भीड जनजागरणामुळे आणि त्यांच्या शब्दात असलेल्या विश्वासामुळे प्रत्येक माणसाच्या मनात स्वतःबद्दलचा तिरस्कार जाऊन स्वतःच्या संस्कृतीबद्दलचा एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि लोक त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यायला लागले. 20 फेब्रुवारी 1897ला स्वामीजी कलकत्त्यात पोहोचले. तिथे त्यांच्या अनुयायांनी, शिष्यांनी त्यांचं भव्य स्वागत केलं. त्यावेळी बोलताना स्वामीजी म्हणाले, पुढचे 50 वर्ष आम्हाला या देशाची पूजा करायची आहे. नुसती सेवा नाही तर अक्षरशः पूजा करायची आहे. इथला माणूस, इथले पशुपक्षी, वृक्ष हेच इथून पुढे तुमचे परमेश्वर असणार आहेत आणि त्यांच्यासाठी केलं जाणारं कार्य ही खरी उपासना असणार आहे. त्यानंतर स्वामीजी पुन्हा उत्तर भारताच्या यात्रेला निघाले.
संपूर्ण उत्तर भारत पालथा घालताना स्वामीजींनी जनतेला आवाहन केलं की इथल्या शेतातून, कारखान्यातून, भट्टीतून, खाणीतून, जंगलातून एक नवं राष्ट्र आपल्याला उभारायचं आहे, इथल्या संस्कृतीचा जीर्णोद्धार करायचा आहे. तेव्हा प्रत्येकाने घराबाहेर निघा आणि या जन आंदोलनात सहभागी व्हा. लोकांनी सुद्धा स्वामीजींना उदंड असा प्रतिसाद दिला. ही पार्श्वभूमी स्वामीजींनी तयार केल्यामुळेच असेल कदाचित भविष्यात महात्मा गांधींनी राष्ट्रनिर्माणासाठी केलेल्या आव्हानाला असाच प्रतिसाद मिळाला. जणू त्याचीच पायाभरणी स्वामीजी करत होते. आता ते स्वातंत्र्य लढ्याचे जननायक होऊ पाहत होते, अध्यात्माचे स्वामी होऊ पाहत होते, धर्म, संस्कृती, तत्वज्ञान यांचं जागरण करणारे विद्वान होऊ पाहत होते. ही राष्ट्रीय मान्यता आता त्यांना लाभत होती. खरं तर हा प्रचंड प्रवास करून स्वामीजी आता थकले होते. त्यांची प्रकृतीही ढासळत होती, परंतु त्यांना कशाचीही तमा नव्हती. शेवटी 1898 साली कलकत्त्यात प्लेगची साथ आल्याची बातमी समजली आणि स्वामीजी पुन्हा कलकत्त्याला परतले. इथे त्यांनी प्लेगने ग्रासलेल्या जनतेची सेवा केली आणि प्लेग निर्मूलनासाठी शक्य ते सगळं काही केलं. परदेशात राहून स्वामीजींनी संघटना आणि संस्थात्मक कार्याचं महत्त्व ओळखलेलं होतं आणि म्हणूनच आपल्या शिष्यांसह त्यांनी कलकत्त्यात रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेमार्फत शिक्षण, पुनर्वसन, आरोग्यसेवा अशा अनेक क्षेत्रांत कार्य सुरू झालं, जे आजही सुरू आहे. त्यानंतर स्वामीजी नैनितालला गेले. इथली हिमालयाची भव्यता बघून स्वामीजी अक्षरशः दिपून जायचे. या भागात एखादा शांत निवांत आश्रम असावा असं स्वामीजींच्या मनात होतं. युरोपातला आल्प्स पर्वत पाहताना त्यांनी हे ठरवलं होतं आणि त्याचप्रमाणे या हिमालयाच्या कुशीत अखेर स्वामीजींनी सेवियन परिवाराकडून मिळालेल्या देणगीतून मायावती अद्वैत आश्रमाची स्थापना केली. या आश्रमाच्या प्रमुखपदी त्यांनी मिस्टर सेवियन यांचीच नेमणूक केली. या आश्रमातून अद्वैत ज्ञानाची शिकवण आणि उपासना हे कार्य केलं जाणार होतं. अशा प्रकारे स्वामीजींचं या देशातील कार्य एकीकडे अध्यात्म तर दुसरीकडे जनसेवा अशा दुहेरी मार्गाने सुरू झालं.
वैश्विक पातळीवर भारतीय संस्कृतीला सन्मान मिळवून देण्यासाठी स्वामीजींनी अमेरिका आणि युरोपात यथोचित प्रयत्न केलेच, पण एवढ्यावर स्वामीजी थांबणार नव्हते, किंबहुना तसे थांबणे योग्यही झाले नसते.
ज्या भारतभूमीत ही संस्कृती उभी राहिली, ज्या मातीत हे तत्वज्ञान रुजलं, त्या मातीतल्या माणसालाही त्याच्यातल्या स्वाभिमानालाही जागं करणं तितकंच गरजेचं होतं. म्हणून परदेशातून भारतात परतल्यानंतर स्वामीजींनी झंझावाती यात्रा सुरू केली. यात त्यांनी जनमानसाशी संवाद साधला. त्याला त्याच्या संस्कृतीचं भान यावं म्हणून गदा गदा हलवून जागं केलं. इथल्या मातीतल्या प्रत्येक माणसाला तो किती महान आहे हे पटवून दिलं. त्याला त्याचा इतिहास, त्याचं भविष्य स्पष्टपणे दिसावं म्हणून कितीतरी दृष्टांत दिले. रामकृष्ण मिशन सारखी जागतिक पातळीवर काम करणारी संस्थाही स्वामीजींनी परदेशातून परत आल्यावर इथेच स्थापन केली. आज 100 वर्ष उलटून गेली तरी सुद्धा ही संस्था मानवी कल्याणाचं अद्वितीय कार्य करीत आहे. मायावती अद्वैत आश्रमासारखा आश्रम हे सुद्धा स्वामीजींच्या अध्यात्म आणि तत्वज्ञानाचं जाज्वल्य असं उदाहरण. स्वामीजी आपलं कार्य अंतिम माणसापर्यंत नेण्यासाठी ज्या पद्धतीनं पावलं टाकीत होती ते प्रत्येक पाऊल म्हणजे इथल्या माणसाला तेजपुंज करण्यासाठी घेतलेला वसा. हा वसा अखेरपर्यंत कसा पोहोचतो आणि इतिहास त्याची नोंद नेमकी कशी घेतो हेच आपण समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.